तर आपण बाहेरून सुरुवात करू. तर आता मम्मी सांगेल तुम्हाला मम्मीने कशा पद्धतीने झाडं लावले बाहेरचे, ते सगळं मम्मी दाखवेल आता.
तर बघा, उन्हाळ्याचा टायमिंग आहे आणि आमच्या गाड्या वगैरे राहतात बाहेर, तर त्या गाड्यांना सावली होण्यासाठी मी ही झाडं आणलेली आहेत. हे एक एक झाडं सहाशे सहाशे रुपयाचं आणलेले आहे बघा.
आणि कसले मम्मी झाडे ते?
हे शोचं झाड आहे, कारण जेणेकरून आपल्या गाड्यांवर सावली वगैरे यावा यासाठी आहे. आणि हे पूर्ण असं ओटा प्लेन होता, मी कामावाला लावून ओटा खणणाऱ्यांकडून ते खंदून घेतलं आणि तेवढे जागा हे केली, खड्डे केले दोन, आणि त्याला हे दोन झाडं लावलेले आहेत आम्ही.
हं. आणि इथे पण छान अशी सावली येण्यासाठी मम्मीने छान झाडं लावले.
आणि हे सोनचाफ्याचं झाड आहे, खूप मोठं झालं होतं पण ते कट केलं मी, ते आता खूप पालवी फुटली याला. आणि एक वरती कडीपत्त्याचा, आमच्या कडीपत्त्याचा फारच उंच गेलेला आहे बघा तुम्ही.
हं.
तर चला आतमध्ये मी दाखवते मग तुम्हाला. बघा, आमच्या हनुमानजीची मूर्ती आहे, मंदिर बनवलेलं आहे, तर ते मी तुम्हाला दाखवते कशी आहे ते.
आणि खूप जणांचा प्रश्न होता का मम्मीने बाहेर मूर्ती का ठेवलेली आहे किंवा स्थापना का केली बाहेर, तर मम्मी आता तुम्हाला सांगेल. तर बघा ही मूर्ती.
तर एक असा प्रसंग होता का चौदा पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे, माझ्या स्वप्नात आलेलं आहे ही हनुमानजीची मूर्ती. तर मग ही मूर्ती मी मुलांना सांगितलं का मला असं असं स्वप्न पडलं होतं, तर मी त्यांना काय सांगितलं का आपण ही मूर्ती ऑनलाईन मागून घेऊ आणि त्याची आपण स्थापना करू. तर मुलं बोलले, बोला कर म्हण, मी तुला जर इच्छा होती तुझी तर मी ही ऑनलाईन मूर्ती मागवलेली आहे बघा. आणि त्याची आम्ही मंदिरात न ठेवता बाहेर मंदिर बनवलं आणि बाहेर मंदिरामध्ये त्याची स्थापना केली. दरवर्षी आम्ही जयंतीला, हनुमान जयंतीला त्याचा अभिषेक करतो, प्रसाद वाटतो आणि खूप धुमधा धडाक्याने इथं सगळे लोक येतात प्रसाद घेण्यासाठी. तर आम्ही आमचं ह्या हनुमानजीच्या मूर्तीचं असं वैशिष्ट्य आहे.
आणि मम्मीची खूप श्रद्धा आहे हनुमानजीवर.
हो,
<laughs> तर इथे दी
ज्यावेळेस मी घराचं रिनोव्हेशन केलं त्यावेळेस बघा हे फरशा वगैरे सगळ्या बसवल्या आहे मी. आणि ही ही तुळस आहे ना, ही वरती होती, तर पाणी व्यवस्थित वगैरे मला जाता येत नव्हतं, त्याला टाकता येत नव्हतं, त्याच्यावर आम्ही हे खाली करून घेतलं आणि इथे सगळे झाडं लावलेले. या साईडने पण इथं मी झाडं लावले आहे बघा.
हे झाडे कोणकोणते मम्मी?
हे झाडं ना ही शोची आहेत, पण ही माती मी आणलेली होती त्या शोच्या झाडामध्ये याचं झाड आलेलं आहे. आळूचे पाने जे असतात ना, त्याच्यामध्ये कुठेतरी एक कंद असेल, त्या कंदाचे बघा किती झाडं आलेले आहेत.
हां,
ते अचानक माती आणि त्या मातीमध्ये निघालेलं आहे ते, नाही तर कुंडीमध्ये वगैरे कोणी काही हे लावत नाही. आणि हे झाड बघ, ही तुळस आहे, शोची तुळस आहे, ह्या दोन्ही तुळस आहेत, खूप छान झालेले आहे.
हां, तर त्यामध्ये आपल्या परिबेला येतात, दीदीच्या मुले येतात, साई सगळे याच्यावर बसतात आणि उन्हाळ्यात ना सगळे खेळतात त्याच्यावर. तर मम्मीने खास हा चोपाळा करून घेतलेला आहे बघा. आणि हा असाच सागाचा कसला आहे मम्मी हा?
हा सागा कमी जागेमध्ये जास्त हौस आहे माझी, त्याच्यामुळं मी ह्या बघा या लॅपला हे केलेलं आहे आणि लॅपला मी हे, हे करून घेतलं आहे चोपाळा. मी जे घरात मी काम केलेलं आहे नवीन पद्धतीने ते तुम्हाला मी दाखवते आहे.
चल, तर सगळ्यात पहिले हा मम्मीने मेट मेन गेट केलेला आहे,
हे चॅनल आहे याला असं,
म्हणजे का सेफ्टीसाठी.
हे सेफ्टीसाठी मी चॅनल केलेलं आहे. हा दरवाजा आहे आमचा मेन.
हां, तर हे आहे माझ्या मम्मीचं घर, एकदम सुंदर. तर स्टेप बाय स्टेप मी दाखवते, मम्मी पण दाखवेल. तर
आमचे पहिले आधी ना लोखंडी अँगल होते, तर ते खूप गंजून जायचे, तर प्रत्येक वेळेस मला कलर करावा लागायचा. तर मी काय केलं, ते काढून टाकले आणि हे असं बनवले, आता स्टीलचं बनवलं आणि हे काचेचं आहे. आणि या पायऱ्यासुद्धा मी वेल्वेट होतं माझ्या पायऱ्यांना आधी, ते वेल्वेटमध्ये खूप घाण अटकायची, पुसल्यानंतर ओलं ओलं राहायचं, त्याच्यामुळं मी ह्या पण बदलून घेतलेल्या आहे बघा. आणि हे शोसाठी हे छोटे छोटे मी झाडं लावले, मला खूप हौस आहे,
ते झाडं बघा किती सुंदर वेगवेगळ्या प्रकार आणलेले बघा मम्मीने,
खूप हौस आहे मला झाडांची.
हे बघा. आणि याच्यामध्ये पण मग लाइटिंग केलेली, हे बघा, हे पूर्ण लाइटिंग बघा.
हा छोटासा टी व्ही आहे आमचा.
हा टी व्ही.
आमचं छोटं फिश स्टँड आहे, त्यात एक फिश आहे, एकच फिश आहे. खूप दिवस झाले याला, तीन वर्ष होऊन गेले तरी तोच तसं तसंच आहे. खूप छोटा होता, आता मोठा झालेला आहे. ही शोची गाडी आहे. मला गाडीची पण खूप हौस आहे. माझ्याकडे पहिले छोटंसं शोकेस होतं, पण ते खूप ओव्हरलोड दिसायचं. मग तो सुतार बोलले आमचे, काहीतरी आता हे करा तुम्ही, एकदम बचबच करू नका, एकदम नॉर्मलशी ठेवा. म्हणून मग मी काय केलं, ते पूर्ण शोकेस काढून टाकलं. आणि बघा एक छोटीशी आमची बैलगाडी आहे, हे फळांचं आहे आणि हे शोपीस, हे फुलं आहेत पाण्यामध्ये ठेवलेले आहे. आणि हा फोटो आहे बघा माझा, मला फार आवडता हा फोटो. ज्यावेळेस मी पन्नास वर्षाची होती, माझी एकावन्न बड्डे माझ्या मुलींनी केला, त्यावेळेचा हा माझा फोटो आहे. मला खूप आवडतो. ब्लॅक अँड व्हाईट आहे हा, चेहरा ब्लॅक आहे आणि फक्त साडीन ते एक कलरचं केलेलं आहे त्यांनी. इतकं सुंदर वाटतो हा फोटो, मला फार आवडतो. तर मी हा इथं ठेवलेला आहे माझ्या टी व्हीजवळ. आणि वरती हे असं आहे.
चल, तर आता आपण किचन बघूया.
तर हे आहे मम्मीचं किचन. तर ते तुम्ही नेहमीच बघतात. छानपैकी इथे सगळ्या रेसिपी होत असतात मम्मीच्या. तर आता हा किचन आहे, ही चिमणी आहे आणि हा गॅस आपला हा तिन्याचा गॅस आहे. आणि इथे सगळ्या ट्रॉल्या येऊन दाखव.
हे ट्रॉली आहे आमच्या. छोटा संसार आहे माझा, म्हणून माझी छोटीच ट्रॉली आहे. हा टेबल आहे आमचा. कधी कधी माझे पाय दुखतात ना, तर मग मी इथं जेवणाला याच्यावर बसते एक खुर्ची घेऊन. आम्ही आमचा छोटासा टेबल आहे. मी इथं दोघं जण आम्ही बसू शकतो जेवणासाठी. हे आमचं फ्रीज आहे.
तर सगळ्यांना यावरचे स्टिकर बघायचे होते, तर स्टिकर मम्मी सांग तो कुठे कुठे गेलेली आहे.
मी आता एवढं माझ्या याच्यात नाही, पण प्रत्येक तर नाही मी एवढं सांगू शकत. हे पॅरिसचं आहे, हे काश्मीरचं आहे, हे इटलीचं आहे आणि हे भूतानचं आहे,
आणि हे बालीचं आहे, हे
हे बालीचं आहे,
थायलंड, मलेशिया अशी छोटे.
काश्मीरचे आहेत. कारण हे काश्मीरला ज्यावेळेस मी गेले तर त्या ठिकाणी जे जे छोटे छोटे हे स्पॉट बघितले आणि त्या स्पॉटवर मला भेटलेले तेवढ्यांचे मी ते किच्चे आणलेले आहेत. हे पण इटलीचं आहे, हे बालीचं आहे. काही काही माझे जपानचे वगैरे होते तर ते पडले, काही काही याचे तर पाठीमागचं ते मॅग्नेट तुटून गेलं का ते पडून जातात, तरी मी एवढे सांभाळून ठेवले. हे
तर तुम्हाला फ्रीज दाखवतो आम्ही. तर सगळ्यांना फ्रीज पण बघायचं होतं. तर हे बघा, तर मग अशा प्रकारे ठेवलेलं आहे सगळं साहित्य. इथे सगळं हे आपलं जे सामान असतं, जे खराब नको व्हायला, डाळी साळी यात ठेवलेलं मम्मीने. इथे भाजीपाला असतो, इथे आपल्या पानाच्या बाटल्या, इथे ज्यूस वगैरे पटकन कोणी आलं ज्यूस वगैरे इथेच ठेवलेलं आहे मम्मीने. तर असं आहे. आणि इथे खाली फ्रीजर दिलेलं आहे, इथे फ्रीजर आहे. तर असं हे फ्रीज आहे.
म्हटलं ॲडजस्ट करण्यासाठी ट्रॉलीमध्ये जास्त मावत नव्हते डबे, तर मग मी इथे डबे ठेवलेले आहेत. हे ॲक्वागार्ड आहे आमचं. तर चला, हे वरचं ते लॅपटॉप आम्ही ना पॅक करून घेतलेले आहे, या साईडने पण त्या साईडने पण
मम्मीने डिश वॉशर घेत घेतलेलं आहे. तर हे बघा, हे डिश वॉशर आहे मम्मीचं. तर ते पण मम्मी तुम्हाला दाखवेल. कधी कधी काय होतं, बायका बायका पण येत नाही, म्हणजे आहे बाई कधी कधी ती सुट्टी घेते, तर मग कधी कधी मग माझी हाल होते, कधी मम्मीची हाल होते.
थकून जातो जीव.
तर मग म्हणे एखादं आपण घेऊनच टाकू. तर हे मम्मीने घेतलेलं आहे. तर हे बघा,
हे बॉश कंपनीचं आहे.
हे बघ, तर बघा, इथे भांडे ठेवले जातात. यात पावडर आहे, चम्मच वगैरे टाकले जातात. हे बघा, तुम्ही मी खोलून दाखवते. या ट्रॉल्या असतात, इथे चम्मच, इथे वाट्या, इथे ग्लास. तर हे बघा, हे पूर्ण धुण्याचं असतं. मग मी अजून प्लेटी असतात
इथं प्लेटी वगैरे असतात आणि इथनं यातनं पावडर टाकतात, वडी टाकतात आणि इथं लिक्विड असतं ते, यात लिक्विड टाकतात, पातळ जे लिक्विड मिळतं ते, आणि यात पावडर नाही तर वडी असते ते टाकतात आणि हे असं पॅक करून घेतात. असं लावून घ्यायचं. हे
आणि छान भांडे निघतात यात पण. आणि गरम पाणी पण येतं, जर हवं असेल तर. चिकट भांडे असतात, तुपाचे भांडे असतात आपले. आणि इथे आपलं वॉश मशीन आहे
हे वॉशिंग मशीन आहे, ते हायर कंपनीचं आहे. यात कपडे धुतले जातात. आता मी कपडे टाकलेले आहेत त्यात, म्हणून मी तुम्हाला खोलून नाही दाखवत. तर हे अशा प्रकारे आहे. हे काम झालं का आम्ही याच्यावर हे टाकून देतो, म्हणजे घाण वगैरे होत नाही, काही नाही.
आणि इथे सगळं भांडे वगैरे बाया बाई येते, ताई येते, सगळं इथेच भांडे कपडे वगैरे धुतले जातात.
आणि जी भांडे घासणारी बाई आहे ती येते, ती इथं साफ करते.
आणि इथे असं एक मम्मी स्टोर रूम नाही का, आपल्या खाण्याच्या किंवा काही थोड्याशा वस्तू असतात, कधी काही थोडा किराणा वगैरे असतो, तर इथे मम्मी सगळं पॅक यात ठेवते नाही का. तर हे असं पूर्ण पॅक आहे. इथे आपलं हे सगळं छोटं मोठं सामान, भांडे वगैरे, सिलेंडर. चल, किचन झालंय दाखवून, तर वरचे रूम आता मम्मी दाखवेल तुम्हाला.
हो,
चला
वरती मी तुम्हाला वरचे दोन्ही रूम आमचे दाखवते. आणि जी ही वरती जाण्याचा जो पेस आहे ते आता बघा, आम्ही आहे छोटे छोटे फ्रेम लावलेले आहेत. मला खूप फ्रेमची हौस आहे, तर बघा या फ्रेम लावलेल्या आहेत मी. आणि छोटंसं पिल्लू आहे आमचं.
<laughs> चला तर वर दाखवतो आता. मम्मीनी ना म्हणजे असं भीती वाटते नाही का पडायची वगैरे, तर इथे दोन हे स्टँड केलेले आहे, असे इझी मम्मी पकडून मग पुढे निघून जाते. मम्मीने असे तोरण लावलेले आहे, हे बघा इथे पण तोरण. चला तर मध्ये रूम दाखवते. तर हा भाऊचा रूम आहे, असा ठेवलेला आहे. शक्यतो काही कोणी येत नाही, मुलं आले वगैरे वरती झोपतात, नाही तर हा रूम शक्यतो बंदच असतो. काही गेस्ट वगैरे आले नाही तर हा बंदच असतो. हा असा बेड केलेला आहे मम्मीने. तर हा बेड बघा तुम्ही, हे बघा इथे पण हा किती सुंदर डिझाईन केला बघा. त्यात असे छोटे छोटे हे टाकलेले,
हे खडे टाकलेले त्यात, दगड आहे दगड.
खडे टाकलेले.
तर बघा हा मनोजचा रूम आहे. तो एक वर्षांनी येतो, एक वर्षांनी आला का तो याच रूममध्ये राहतो. त्याचं एक कीबोर्ड आहे इथं, पहिले तो अभ्यास करायचा ना लॅपटॉपवर, तर हा कीबोर्ड आहे त्याचा. हा त्याचा मी पलंग बनवलेला, त्याला खूप छान आवडायचं, तो इथंच राहायचा, खाली येतच नव्हता. त्याला खूप अभ्यास आणि कॅम्प्युटर, त्याच्याशिवाय त्याला कुठलीच गोष्टीची आवड नव्हती.
आणि ही फ्रेम आहे तुम्ही बघा. तर यात मी मम्मीला बर्थडेला दिली होती. तर हे एक वेगवेगळे मम्मीचे सगळे फोटो आहे यात, मम्मीचे काही फ्रेंड पण आहे. तर ही मम्मीला मी गिफ्ट दिली होती. तर हे बघा, तर इथे ठेवलेली ती. इकडे गॅलरी आहे.
इथे गॅलरी आम्ही आता कपडे वगैरे सुकायला टाकतो. इथे दाखवले ना ते मी इथं ठेवलेले ते वरती अशी इथं लाईनशीर. पण वरती खूप प्रॉब्लेम होतो पाणी टाकण्याचा, कारण ना ऊन आहे ना खूप, ते उन्हाने फार सुकले जातात ते, तर त्याच्यामुळे दोन दोन तीन तीन दिवस होऊन जायचे पाणी टाकण्यासाठी. मग मी खाली नेले कसं, कारण नळ जर आला तर नळाला पाणी लगेच नळी लावून तिथल्या तिथं मला पाणी मारता येते, तर घा झाडं एकदम टवटवीत दिसतात. इथं सुकून जायचे झाडं, त्याच्यामुळे मी ते खाली नेले. आणि ज्यावेळेस पावसाळा येईल ना त्यावेळेस मी परत वर परत मी ते वरती घेऊन येईल. मनोजचा रूम तुम्हाला तर दाखवलाच आहे. तर बघ इथं टॉयलेट बाथरूम आहे. आणि इथं बघा असे इथं एंट्री करताना दुसऱ्या दरवाजाची एंट्री करताना देवाचं रूम आहे आमचं. एंट्री करताना बघा हे लावलेलं इथे हे तोरण. आणि इथं साबण वगैरे ठेवण्यासाठी आम्ही ठेवलेलं आहे बॉक्स. तर चला हा देवाचा रूम आहे माझा. तर बघा हे कपाट आहे माझे.
तर
या फर्निचरला जवळजवळ वीस वर्ष झालेली आहेत, पण आमचं एका ते असल्यामुळे आमच्या वस्तू एकदम तशा तशा राहतात, खराब वगैरे होत नाही. आणि माझ्या ज्या कपाट, हे जे कपाट आहेत ना यात बघा माझे असे मी कपडे ठेवलेले आहेत माझे. या साड्या आहेत, हे परकर आहेत, हे ब्लाऊज पीस आहे. ते जस जसे मी लागतात ब्लाऊज तसे तसे मी घेते, एवढे काही व्यवस्थित मी ठेवलेले नाही. तुम्ही म्हणसाल असे काय बास्केटमध्ये दिसतात, तर मी जसं साडी वेअर करते तसंच त्याच्यात जे लागते ते ब्लाऊज मी घेते, त्याच्यामुळे ते असे गोळा वगैरे दिसतात. आणि हे दुसरा कप्पा आहे, यात पण साड्या आहेत, इथं पण साड्या आहेत, इथं ब्लाऊज आहे.
आणि मम्मी कर
आणि ज्या इम्पॉर्टंट साड्या आहे, पैठण्या वगैरे अशा डिझायनर साड्या, त्या मी या बॉक्समध्ये ठेवलेल्या आहेत.
आणि इथे कप्पे पण छान केलेले, असे काही ठेवायला वगैरे हे कप्पे केलेले आहे.
हो, हे असं ठेवायला.
आता कसं मम्मी एकटीच असते ना, तर काही जास्त सामान नाही आहे, थोडंफार सामान आहे. आणि मम्मीने ना सागाचं मंदिर करून घेतलेलं आहे, तर ते बघा किती सुंदर केलेलं आहे.
तर हे बघा हे वरती असा कप्पा आहे, ह्या
इथे देवाच्या वस्तू आहे.
देवाच्या वस्तू राहतात ह्या. ज्यावेळेस पूजा करायची असते त्यावेळेस दिवाळीच्या वेळेस तर मी या सगळ्या सजावट करते आणि सगळं वरचं काढून घेते. आणि पूजा वगैरे झाल्यानंतर मग मी परत ते हे लावून घेते मी.
तर बघा, हे आमचं मंदिर आहे. हे देवधर लाकडाचं मंदिर बनवलेलं आहे. हे वरती आम्ही पूजा केल्यानंतर हे ताट, घंटी वगैरे आम्ही वरतीच ठेवून देतो. आणि माझे थोडेसे देव आहेत, जे माझे देव मेन आहेत ते मी मनोजला दिलेले आहेत. ते टाक वगैरे ते जे काय आहे ते ते काही नियमाप्रमाणे ते देवाचे जे आहेत ते ते पूजा करतात, कारण तो मुलगा असल्यामुळे मी त्याला ते देव देऊन टाकलेले आहेत. आणि बघा, हे आजूबाजूला ना मी काच लावलेली आहे, या बाजूने पण आणि या बाजूने पण, दोन्ही साईडला. आणि या काचेमध्ये तुम्ही बघा, जिथपर्यंत आपली नजर पुरेल ना ती इथं आतमधून बघा किती छान दिसतात या प्रतिमा, पूर्ण प्रतिमा दिसतात ज्या बी असतील त्या बी मंदिरातल्या. आणि बा हे ना निशासाठी मी ना पार्लर बनवलं होतं, बनवलं आणि त्या फर्निचरमध्येच निशासाठी मी पार्लर बनवलं. हा रूम सेपरेट पार्लरचाच होता, ते सगळं पार्लरचं बनवलेलं तिने ते लिहून तिने हे दाखवलेलं पण नाही. बघा इथं लावलेलं चित्र, हे सगळे ड्रॉप आहे. हे जुन्या पद्धतीचा आमचा शार्प कंपनीचा टी व्ही आहे,
तर हा पंच्याण्णव सालाचा आहे, चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णवचा आहे, एकोणीसशे चौऱ्याण्णवचा आहे.
हां, तर अजून आहे
इच्छा होत नाही त्याला देण्याची, चालू येतो पण आम्ही काही चालू नाही करत त्याला, खालीच बघतो. आणि इथं हे जे कनेक्ट कलेक्शन आहे हे सगळं माझ्या कपड्यांचं आहे, ड्रेस आहेत माझे. हे बघा,
पर्स, कॉस्मॅटिक.
तर बघा हे माझ्या पर्स आहेत, ही बालीची आहे, ही दुबईची आहे आणि युरोपची आहे. आणि हे माझे सेंट वगैरे आहे आणि हे ड्रेस आहेत माझे.
सगळ्यांना वाटतं का मम्मीचं आपल्या साड्यांचं कलेक्शन, ज्वेलरीचं कलेक्शन आणि परत पर्सचं कलेक्शन हे नेक्स्ट दाखवलं जाईल. तर म्हणून आता सहज मम्मी आता सांगून दिलेलं आहे कुठल्या कुठल्या पर्स आहे, तुम्हाला नक्की मम्मी नंतर दाखवेलच.
हो,
तर हे बघा, हा जो कप्पा आहे हे तीन तीन कप्पे असे, तुम्हाला वाटत असेल इथे काय आहे, तर हे बघा इथे कोठे असतात आपल्या. तर हे बघा, ह्या डायरेक्ट अशा पुढे घ्यायच्या. हे बघा, याच्यात गहू, हे परत इथे स्प्रेड करून द्यायचं. असे तीन गहू, तांदूळ आणि आपल्या शेंगा वगैरे असतात, डाळी साळी. तर मम्मीने हे असं केलेलं आहे, करून घेतलेलं आहे. तरी
हे तीन आहेत, म्हणजे असं वाटतच नाही की यात काय, असं वाटतं हा टेबलच आहे, हा टेबल आणि हे कप्पे आहेत.
हम्म.
पण हे न दिसण्यासाठी ही सिस्टीम फार सुंदर आहे आणि ही आयडिया आम्हाला आमच्या सुतारांनीच दिलेली होती, त्यांनीच ही करून दिलेलं आहे. आणि ही जी फ्रेम आहे माझ्या घरभरणीची फ्रेम आहे, याला एकवीस वर्ष झाली या फ्रेमला. बघा किती सुंदर आहे राधाकृष्णाची फ्रेम. आता तर चला,
<laughs> इथे पण एका बॉलला ना अशी हा कलर करून घेतलेला आहे लाईटमध्ये.
ग्रीन आहे हा. हो.
हे थोडं आपलं आतलं सामान असतं. इथे थोडं जिना इथे आता.
हो, आणि हा वरती जाण्यासाठी, टेरेसवर जाण्यासाठी जिना आहे.
तर चल मम्मी आपण टेरेस पण दाखवू.
आणि हे वॉकचं मशीन आहे. मी मशीन पण घेतलं होतं वॉकसाठी, म्हणजे घाण वगैरे पडते ना त्याच्याकरता मी झाकून ठेवलेलं आहे.
आणि ही ना गॅलरी होती आपली, गॅलरी असते ना ती होती, पण तिकडनं थोडंसं जरा खूप घाण वगैरे किंवा झाडं झुडपं होते म्हणून तिथून आम्ही मम्मीने सगळं पॅक केलं, ह्या फरशी वगैरे बसून घेतल्या. मग हा एक एक्स्ट्रा रूम झाला.
त्यात एक रूम निघला. ते जी धुणं भांड्याची असते ते शेजारी ना गोडाऊन सारखं होतं आणि खूप घाण यायची, उंदरं वगैरे फार त्रास द्यायची. तर मी पूर्ण पॅक करून घेतलं, त्याच्यावर स्लॅब टाकला आणि त्या स्लॅबवर हा एक रूम निघला आहे आमचा. म्हणजे कोणी आले ना पाहुणे वगैरे ते इथं ॲडजस्ट होऊन जातात.
तुझं यार तुला दाखवलं
लाईट वगैरे दाखवू का?
आहे लाईट तिथे, त्याला वर्ष लाईट आहे. हा हा हा. तर हा टेरेसचा दरवाजा आहे, सेफ्टी दरवाजा. तर हा पण पूर्ण पॅक करून घेतलाय मम्मीने. बघा हा ही नेट असते ना आपली, धूळ येते खूप म्हणून.
हो, तर मग हा पॅक करून घेतलेला मी.
तर हे बघा हे टेरेस आहे. आता कदाचित अंधार आहे थोडासा, तुम्हाला दिसणार नाही एवढं व्यवस्थित, तर मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. इथे सगळं नाही का आपलं वाळण, पापड वगैरे सगळे.
उन्हाळ्यात आम्ही झोपतो पण वगैरे वरती.
हां, ही टाकी आहे,
पाण्याच्या दोन टाक्या आहेत आमच्या या, ही एक आहे ही एक आहे.
ही हजार लिटरची आहे, ती पाचशे आहे. आता उन्हाळ्यात थोडा प्रॉब्लेम आहे तर म्हणून मम्मीने मोठीच लावून घेतली. हा स्टोर रूम केलेला आहे मम्मीने. हे इथं पूर्ण हे बघा आपलं हे सगळं खालून इथे पत्रे वगैरे पॅक केलेले आहे. गॅलरी आहे इथे, तुम्ही बघितलीच ती, हे पूर्ण आहे ते. तरी बघा असा परिसर आहे आमचा सगळा छान. बघा झाडं, सगळे बंगले. <laughs>
हा आम्ही स्टोरूम बनवलेला आहे. म्हणजे जे एक्स्ट्रा सामान असतं ना ते आता आम्ही ठेवतो. म्हणजे निघतंच काही ना काही एक्स्ट्रा सामान, त्याच्यासाठी मी हा करून घेतलेला आहे.
आणि सगळ्यांना वाटतं का माझं घर कुठे आहे, किती अंतरावर आहे. मी तुम्हाला दाखवते माझं घर. तुम्हाला इथून दिसेल थोडंफार, तिथे लाइटिंग पण आहे. आमचे देवकार्य चालू आहे, आज लग्न आहे. तर साई बघ मला, तर मी माझं घर दाखवते. पहिले ना इकडनं रस्ता होता, थोडा असा पॅक केल्यामुळे ना मला थोडंसं तिकडनं फिरून यावं लागतं. तर हे बघा तिथून दिसलं का त्या लाइटिंग आहे, तिथे माझं घर आहे, तो माझा फ्लॅट आहे तिथे. तेव्हा हां असेल ना दहा एक मिनिटाचं अंतर, तिथे माझं घर आहे. तर हे टेरेस आहे. तर आम्ही आता खाली निघतो.
हो
आम्ही आता टेरेस दाखवलं, दरवाजा लावून घेतलं, मच्छर येतात.
हो.
आता आम्ही खाली निघतो, दाखवते. चल मम्मी.
तर सगळं मम्मी छान सुंदर व्यवस्थित प्रकारे घर दाखवलं आणि सांगितलंही कुठे काय कसं कुठे कसं ठेवलेलं आहे मम्मीने सगळ्या वस्तू. आणि एक जिन्याचा भाग राहिला, तिथे एक जिना केलेला आहे. तिथे ना हे बघा, इथे एक छोटीशी, इथे पण छोटं स्टोर रूम आहे. तर हे पण छान पॅक केलं आहे मम्मीने. आणि इथे पण आहे जे आपले छोट्या छोट्या वस्तू, आता इथे पण कप्पा आहे, हे राहिलं होतं. तर असं आहे मम्मीचं सुंदर घर. मम्मीला खूप हाऊस वाटते, छान छान सजवायला आवडतं घर. तुम्ही बघितलंच असेल नेहमीच मम्मीला वेगवेगळं मम्मी पाच वर्षांनी दहा वर्षांनी वेगवेगळं चेंज करत असते घरात, कारण की ती खूप हौशी आहे. तर तुम्हाला कसं वाटलं आमचं मम्मीचं होम टूर कसा वाटला तर नक्की आम्हाला सांगा. आणि अजून बराच प्रश्न होते, तर मम्मी सगळ्यांना सगळ्यांना रेसिपी बघायची आहे लोणच्याची, मसाले जे असतात आपले हे वाळवणाचे किंवा ते तू सांग.
हां, मला कमेंट फार भरपूर आलेले आहे. काकू तुम्ही किती प्रकारचे लोणचे करतात, ते लोणच्यांचे आम्हाला प्रकार दाखवा, ते लोणचं आम्हाला यूट्यूबवर दाखवा तुम्ही. तर मी काय करते आता उद्या परवा मी कैऱ्या आणते, कारण अजून काही एवढं करू शकत नाही, कारण पाऊस पडल्याशिवाय कैऱ्याचं लोणचं चांगलं लागत नाही आणि ते खराब होतं. तरी पण मी माझ्या पद्धतीने करते, ते लोणचं कधीही खराब होत नाही आणि साधं आणि सोपं आहे. तर मी उद्या परवाच्या रेसिपीमध्ये तुम्हाला लोणच्याचे किती प्रकार आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ते काय राहिलं ते वाळवणाच्या मसाल्याचं, तर मी मिरची मसाला आधीच करून घेतलेला आहे, कारण आम्ही दोघं तिघंच आहे खाण्यासाठी, त्याच्यामुळे मी थोडाच केलेला आहे मसाला. आणि लाल मिरची पण एक एक दोन दोन किलोची केलेली आहे, काळा मसाला पण केलेला आहे. ते पुढच्या रेसिपीमध्ये ज्यावेळेस मी नवीन बनवेल त्यावेळेस मी तुम्हाला तो प्रकार मी दाखवेलच आहे याचा मसाल्याचा, मी कशा प्रकारे मसाला करते तो.
नक्की. आणि जर तुम्हाला वाटत असेल मम्मी नेमके मम्मीचे हे मग लाल मिरची, काळा मसाला, हळद वगैरे आपलं सगळं झालंय मम्मीचं, जर तुम्हाला हवी असेल पण जस्ट मग मम्मी सांगून देईल किंवा मम्मी एक आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये लिहून देईल का अशा अशा प्रकारे करायचं, हे साहित्य लागतं, तशा प्रकारे दाखवेल. आणि लोणच्याचे प्रकार मम्मीकडे अनेक आहे, असे लिंबाचं किंवा काय तेही मम्मी दाखवणार आहे, जसं जसं हळूहळू एक एक दाखवेल.
हो
आणि सगळ्यांच्या अशा कमेंट्स येतात का लोणचं दाखवा, आता मम्मी लवकरच लोणचं दाखवणारच आहे. सगळ्यांना इच्छा आहे काकूंच्या हाताचं लोणचं गोड आंबट, परत मिरचीचं लोणचं, भरू भरपूर कमेंट्स येतात, तर नक्कीच दाखवतील मम्मी.
हो. तर आज मला मी बाहेर गावात गेलेली होती, तर मला एक सबस्क्रायबर भेटले. काकू काकू थांबा थांबा थांबा, म्हटलं का? तर म्हणे तुम्ही यूट्यूबर आहे. म्हटलं हो. मला तुम्ही लोणचेचा प्रकार ते लोणचं दाखवा ना तुम्ही, नाही तर मी आली तर मला करून तरी द्या तुम्ही लोणचं. तर म्हटलं हो, मी दोन दिवसांनी म्हणा तीन दिवसांनी मी लोणच्याचे प्रकार सगळे यूट्यूबवर दाखवणार आहे, तुम्ही शिका, तुम्हाला पण आलं पाहिजे आणि शिकण्यासारखं आहे, म्हणून मी तुम्हाला ते दाखवते की कशा प्रकारे लोणचे करायचे असतात.
तर ते मी तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
आणि असं जेव्हा आपल्याला सबस्क्राईब भेटतं किती आनंद होतो का आपलं एक कोणीतरी भेटलंय किंवा आपुलकीने आपल्याला सांगतंय काकू हे दाखवा, आम्हाला खूप आनंद होतो.
हो,
आणि आम्हाला एवढं तुम्ही प्रेम देताय, एवढा प्रतिसाद आम्हाला मिळतोय, खरंच एकदम मनापासून धन्यवाद आम्हाला.
आणि तुमचा प्रतिसाद खूप आहे मला, माझं खूप कौतुक करता तुम्ही, मला खूप अभिमान वाटतो तुमच्यावर.
आणि खरंच आम्हाला खूप आम्ही आम्हाला इतके सपोर्ट करता सगळे, आम्हाला खरंच खरंच छान वाटतं का आम्हाला एवढा कमी दिवसात आम्हाला छान प्रतिसाद मिळाला आहे आणि आम्ही खूप आभारी तुमचे यूट्यूब फॅमिलीचे. तर आम्हाला असेच हां तर आम्हाला असाच प्रतिसाद द्या, आम्हाला सपोर्ट करा आणि आम्ही असे छान छान व्हिडिओ आणतच जाऊ आणि दाखवत जाऊ.
असाच प्रतिसाद द्या आम्हाला,
तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.